बीटचं कटलेट करण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे. तर इथं मी एक बीट आणि दोन बटाटा घेतलेला आहे, तासून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर कुकरमध्ये बटाटा आणि बीट जो आहे तो आपल्याला उकडून घ्यायचा आहे. तर इथं मी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर बटाटा आणि बीट जो आहे ना तो याप्रमाणे आपल्याला किसून घ्यायचा आहे. जास्त असं ओव्हरकुक करायचं नाही बटाटा किंवा बीट, नाहीतर त्याच्यामध्ये जास्त असं पाणी राहतं. त्यामुळे फक्त तीन शिट्ट्यांमध्ये आपल्याला बटाटा आणि बीट जो आहे ना तो उकडून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर याप्रमाणे आपल्याला किसून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपला बटाटा आणि बीट जो आहे तो किसून झालेला आहे, बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पोह्याची भरड घालून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी एवढं पोहा घेतलेला आहे, मिक्सरला लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि याप्रमाणे त्याची भरड अशी काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही सगळी जी भरड आहे ती आपल्याला या बीट आणि बटाट्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं आपल्याला मीठ घालून घ्यायचं, एक छोटा चमचा धना पावडर, त्याच्यानंतर एक चमचा एवढी मिरची घालायची आहे बारीक करून, त्याच्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा मिरी पावडर, त्याच्यानंतर एक चमचा तीळ घालून घ्यायचा आहे आणि एक चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पोह्याच्या भरडीऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा घालू शकता. त्याच्यामुळे काय होतं की एक्स्ट्रा जे पाणी असतं ना ते सगळं ॲब्झॉर्ब करून टाकतं आणि आपल्या कटलेटला ना छान असं बाइंडिंग येतं. बघू शकता इथं आपलं डो बनून रेडी झालेला आहे. आता त्याचे छोटे छोटे याप्रमाणे गोळे करायचे आणि त्याचे मस्त असे कटलेट आपल्याला करून घ्यायचे आहेत याप्रमाणे. तर इथे सगळे कटलेट बघू शकता आपले रेडी झालेले आहेत. आता या सगळ्या कटलेटला आपल्याला शॉलो फ्राय करायचं आहे. त्याच्या आधी इथं मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एक पातळ असं त्याचं मिश्रण रेडी करायचं आहे आपल्याला. इथं थोडासा मी बारीक रवा घेतलेला आहे. आता एक एक कटलेट ह्या कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणामध्ये याप्रमाणे बुडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर रव्यामध्ये त्याला कोटिंग करून घ्यायची आहे. बघू शकता याप्रमाणे सगळ्या कटलेटला आपल्याला कोटिंग करून घ्यायची आहे रव्याची. वा तर इथं बघू शकता सगळ्या कटलेटला कोटिंग करून झालेली आहे. आता याला शॉलो फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी इथं मी एक तवा घेतलेला आहे. तव्यामध्ये दोन ते तीन पळी एवढं तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम व्हायला द्यायचं आणि तेल चांगलं गरम झालं की एक एक करून आपल्याला सगळी कटलेट ह्याच्यामध्ये सोडून घ्यायची आहेत. बघू शकता. आणि हे कटलेट भाजताना लक्षात घ्या, गॅसचा फ्लेम एकदम असा हाय करू नका, एकदम मीडियम फ्लेमवर सगळी कटलेट जी आहे ती आपल्याला शॉलो फ्राय करून घ्यायची आहे. मस्त एका साईडने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला एका साईडने पहिल्यांदा भाजून घ्यायची आहे. बघू शकता एका साईडने थोडीशी भाजली, त्याच्यानंतर पलटी करून घ्यायची आहे सगळी कटलेट आपल्याला या पद्धतीने. आता पलटी करून झाल्याच्या नंतर साईडने थोडंसं असं तेल सोडून घ्यायचं आहे. जेवढं लागेल ना तेवढं तेवढं थोडं थोडं तेल आपल्याला साईडने सोडून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडने व्यवस्थित भाजून झाली ना की साईडच्या कडा ज्या असतात त्यासुद्धा थोड्या थोड्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि फायनली बघू शकता इथं आपलं कटलेट रेडी झालेलं आहे. बघू शकता मस्त असा कलर झालेला आहे. करायला एकदम सोपं आहे, एकदम स्नॅक्सची रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असला त्याला लाईक करा आणि चॅनलवर समजा नवीन असाल ना तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.